नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे garam masala. तर हा garam masala आपण नॉनव्हेजसाठी, मसाला भाज्यांसाठी, पुलावसाठी, बिर्याणीसाठी वापरू शकतो. तर याचं प्रमाण आपण बघणार आहोत. तर नाकेश्वर आपल्याला पाऊण टेबलस्पून घ्यायचा आहे. नाकेश्वर, मिरे आणि लवंग पाऊण टेबलस्पून घ्यायचा आहे. दगडफूल घेतला आहे, स्टार फूल घेतला आहे, कलमी घेतली आहे, भेंडी विलायची, तेजपान, साधी विलायची, जायपत्री, हिंग, मिरे, सुंठ, नाकेश्वर, खसखस, शहाजिरं, लवंग, सोप आणि साधं जिरं. तर हे सगळे मसाले आपण सोळा मसाले घेतले आहेत आणि याचा आपण हा garam masala बनवणार आहोत. तर इथे आपले सगळे सोळा मसाले घेऊन झालेले आहेत आणि याचं प्रमाण आपण भाजताना बघणार आहोत आणि लिहून पण आपण दिलेलं आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर इथे आपण दगडफूल घेतला आहे आणि तेजपान हे आपल्याला आधी भाजून घ्यायचं आहे. तर आठ ते दहा तेजपान आपण घेतले आहेत आणि पाव वाटी आपल्याला दगडफूल घ्यायचं आहे आणि हे आपल्याला असं भाजून घ्यायचं आहे. तर हे भाजल्यामुळे छान बारीक होतं, त्याच्यामुळे आपल्याला हे थोडंसंच भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपण स्टार फूल घेतलेले आहेत, सात ते आठ स्टार फूल, सहा भेंडी विलायची, दहा ते बारा कलमीचे एक इंचचे तुकडे, पाऊण टेबलस्पून मिरे, पाऊण टेबलस्पून नाकेश्वर, सुंठ पाऊण टेबलस्पून, लवंग पाऊण टेबलस्पून, वेलची सहा ते सात, जायपत्री एक टेबलस्पून आणि हे आपण असं भाजून घेणार आहोत. तर हे एक ते दोन मिनिट मीडियम फ्लेमवर आपल्याला भाजून घ्यायचं, म्हणजेच हे छान बारीक होतं. तर असं आपण हे भाजून घेणार आहोत. तर याच्या आधीही मी भरपूर रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, बघायला विसरू नका. आणि अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला आमच्या येणाऱ्या रेसिपीज बघता येतील. तर असे आपल्याला हे सगळे मसाले भाजून घ्यायचे आहे आणि भाजून झाल्यानंतर थंड होऊ द्यायचे आहेत आणि मग मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. तर इथे हे छान भाजून झालेलं आहे, हे आपण काढून घेणार आहोत.
आणि इथे शहा जिरं, साधं जिरं घेतलं आहे आपण एक टेबलस्पून, सोप घेतली आहे एक टेबलस्पून, शहाजिरं घेतलं आहे एक टेबलस्पून आणि खसखस घेतली आहे पाऊण टेबलस्पून. आणि हे पण आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. तर हे सोबत भाजलं तर काही मसाले जळतात आणि काही व्यवस्थित भाजल्या जात नाहीत, म्हणून आपल्याला हे असे, अ, अ, वेगवेगळे भाजायचे आहेत. तर अशी आपण ही सोप आणि जिरं खसखस भाजून घेणार आहोत. तर एक ते दोन मिनिटच आपल्याला हे भाजायचे, खूप जास्त भाजायचे नाही, नाहीतर हे जळतील. तर त्याच्यामुळे आपल्याला हे मिक्सरला छान वाटल्या गेले पाहिजे, म्हणून आपल्याला हे थोडे असे भाजून घ्यायचे आहेत. तर नक्की करून बघा, या पद्धतीने बनवल्यास हा मसाला खूप छान होतो आणि बनवल्यानंतर हा, अ, बरेच दिवस टिकतो, खराब होत नाही. तर असं आपण हे भाजून घेतलेलं आहे. तर हे सगळे मसाले थंड झालेले आहेत आणि आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर मिक्सरला फिरवताना पण आपल्याला आधी हे सगळे मसाले, अ, थोडेसे जाडसर वाटून घ्यायचे आहेत. तर आधी आपल्याला कलमी, भेंडी विलायची, स्टारफूल हे फिरवून घ्यायचं आहे. तर असं आपण हे जाडसर फिरवून घेतलं आहे. यात मिरे, लवंग, साधी विलायची पण आपण घातली होती. आणि आता आपण तेजपान आणि दगडफूल घालून परत हे थोडंसं फिरवून घेणार आहोत. तर असं केल्याने हे व्यवस्थित बारीक होतो हा मसाला. तर इथे आपण दगडफूल आणि तेजपान याच्यामध्ये घातलं आहे. तर तेजपान आपण आठ ते दहा घेतले आहेत. हिंग आपण घेतला आहे एक टीस्पून, खडे हिंग घेतलेला आहे आणि सोप, जिरं हे आपण इथे याच्यामध्ये घातलं आहे. खसखस, सोप आणि जिरं हे सगळं आपण फिरवून घेतलेलं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता छान हा मसाला आपला बारीक झालेला आहे. तर इथे छान बारीक झाला आहे मसाला. तर हा आपल्याला एका कोरड्या बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये भरून ठेवायचा आणि हा आपण, अ, भरपूर दिवस वापरू शकतो. तीन ते चार जणांसाठी आपण जर भाजी बन-, बनवत असणार तर त्यात आपल्याला एक टीस्पून हा मसाला घालायचा आहे. तर जास्त मसाला आपल्याला हा भाजीमध्ये घालायचा नाही. तीन ते चार जणांसाठी एक टीस्पून मसाला, म्हणजेच एवढा मसाला आपल्याला घालायचा आहे भाजीला. तर इथे आपला हा garam masala तयार झालेला आहे. तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा आणि अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा.